कुणबी सेनेचा शहापुरात महाविकास आघाडीला पाठिंबा. उमेदवार पांडुरंग बरोरा यांना कुणबी सेनेने दिला जाहीर पाठिंबा.
आज या प्रचार दरम्यान आम्ही कुणबी सेनेच्या वतीने इथे आमचे सर्व तालुक्यातील कार्यकर्ते, पदाधिकारी आणि सगळे जिल्हा प्रमुख, तालुका प्रमुख सगळेच उपस्थित आहेत. एक कुणबी सेनेचा प्रवक्ता या नात्यातून मी कुणबी सेनेची भूमिका इथे मांडतोय. सर्व shahapur तालुक्यातील कुणबी सैनिक आम्ही सगळ्यांनी आमचा निर्णय साहेबांना कळवला. अगदी त्यांच्या 2-3 मिटिंग घेऊन कळवलं विश्वनाथ पाटील साहेबांना आणि आमच्या महाराष्ट्र राज्य कुणबी सेनेचे अध्यक्ष विश्वनाथ पाटील साहेब यांनी सुद्धा आम्हाला स्थानिक पातळीवर मुभा दिली की तुम्ही स्थानिक पातळीवर निर्णय घ्या, तुम्हाला जो योग्य वाटेल ते तुम्ही निर्णय निश्चित करा. आणि shahapur तालुक्यातील सर्व कुणबी समाज, कुणबी सेनेच्या नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी असा निर्णय घेतलेला आहे की shahapur विधानसभेमध्ये महाविकास आघाडीला आम्ही जाहीरपणे पाठिंबा देत आहोत, असं आम्ही आमच्या जिल्हा प्रमुख आणि तालुका प्रमुख यांच्या वतीने मी इथे घोषित करतो.
महाविकास आघाडीचे उमेदवार पांडुरंग बरोरा यांचा प्रचार सुरू आहे आणि या प्रचारात आपण कुणबी सेनेचे पदाधिकारी म्हणून दाखल झालात. काय नेमकी आपली भूमिका आहे?
साहेबांचे जे विकास कामांची पद्धत आणि आम्हाला त्यातून अपेक्षा आहेत तर त्यांनी चांगले काम करावे, त्याच्याने आम्ही प्रभावित होऊन त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
shahapur तालुक्याच्या वतीने पूर्ण पाठिंबा.
पूर्ण पाठिंबा दिलेला आहे.
म्हणे जाहीर पाठिंबा देत आहोत.
कुणबी सेनेचे सरसेनापती आदरणीय विश्वनाथजी पाटील साहेब यांनी संपूर्ण राज्यात बहुल शेतकरी समाजाला, शेतकरी वर्गाला, प्रकल्पग्रस्तांना न्याय मिळवून देण्याचं अनेक लढे त्यांनी लढले, ते यशस्वी केले. त्यांची प्रामुख्याने भूमिका आहे का लोकांना, शेतकरी वर्गाला, ग्रामीण भागाला या ठिकाणी विविध आमची मुलं त्या ठिकाणी नोकरी लागली पाहिजे, असे लढे त्यांचे आम्ही या ठिकाणी बघितले. शहापूरमध्ये प्रामुख्याने त्यांची सातत्याने मागणी होती पाणी परिषद घेऊन की shahapur तालुका टंचाई मुक्त झाला पाहिजे. सातत्याने ते मला त्या ठिकाणी मार्गदर्शन करत होते आणि मग त्यांच्या मार्गदर्शनाने सुद्धा ही बावलीसारखी योजना shahapur तालुका टंचाई मुक्त करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आणली. पाटील साहेब जेव्हा जेव्हा एखादा विषय मला द्यायचे तेव्हा ती मी मागील 5 वर्षात मी आमदार म्हणून ते सभागृहात त्या ठिकाणी शेतकऱ्यांचे विषय त्या ठिकाणी अधिवेशनात मांडत होतो. आणि म्हणून पाटील साहेब कुठल्या पक्षाला नाही तर व्यक्ती म्हणून त्यांनी हा पाठिंबा दिलेला आहे. माझ्या वडिलांचे आणि विश्वनाथ पाटील साहेबांचे जुने ऋणानुबंध होते, ते एक चांगले मित्र होते आणि मग मित्राचा मुलगा म्हणून आज त्यांनी मला पाठिंबा दिलेला आहे. मला या ठिकाणी विश्वास आणि खात्री वाटते की 2014 सालीसुद्धा विश्वनाथ पाटील साहेबांच्या कुणबी सेनेने मला पाठिंबा दिला होता आणि तेव्हा माझा विजय झाला होता आणि तेव्हा ते हे बेरेसाहेब अध्यक्ष होते. आणि आज 2024, आपल्या न्यूज चॅनलचं नावसुद्धा 24 तास आहे आणि 2024 साल आहे. नक्कीच हा विजयसुद्धा विजय मला विजय करण्यासाठी विश्वनाथ पाटील साहेबांचा आशीर्वाद महत्त्वाचा होता आणि तो पाठिंबा आज मला मिळाला. त्यांचे सर्व शिलेदार, सर्व तालुका अध्यक्ष, सर्व सहकारी आज या ठिकाणी मला ही प्रचार रॅलीत किन्हवली या ठिकाणी आज तो होतो तरी आमचे अरुणदादा शेलार, आमचे मनोजी बागुल यांनी पुढाकार घेऊन आज इथपर्यंत मला भेटण्यासाठी आले आणि त्यांनी या ठिकाणी जाहीर पाठिंबा दिल्याबद्दल तुमचे सर्वांचे आणि माननीय विश्वनाथ पाटील साहेबांचे या ठिकाणी मनपूर्वक आभार व्यक्त करतो आणि नक्कीच विजयानंतर तुमचा योग्य तो सन्मान या ठिकाणी माझ्याकडून राहिला जाईल एवढी विनंती करतो. थांबतो. धन्यवाद. जय हिंद. रामकृष्ण हरी.
वाजवा तुतारी.